लिहिणाऱ्यांनी ह्याच्यावर त्याच्यावर लिहिले, लिहिणाऱ्यांनी ह्याच्यावर त्याच्यावर लिहिले, काय काय सांगू कशावर लिहिले. लिहिणाऱ्यांनी ह्याच्यावर त्याच्यावर लिहिले, काय काय सांगू कशावर लिहिले. फुलावर लिहिले, फुलपाखरावर लिहिले, चंद्रावर लिहिले, निसर्गावर लिहिले. फुलावर लिहिले, फुलपाखरावर लिहिले, चंद्रावर लिहिले, निसर्गावर लिहिले, पशु पक्षी नदी सागर पृथ्वी आकाश नरक स्वर्गावर लिहिले. पशु पक्षी नदी सागर पृथ्वी आकाश नरक स्वर्गावर लिहिले. देहाच्या शोधात गेले किती, देहाच्या शोधात गेले किती, जीव शोधून तू त्या मार्गावर लिहिले. जीव शोधून तू त्या मार्गावर लिहिले. एक तुलाच वेदना कळली, एक तुलाच वेदना कळली, तू शोषित पीडित वर्गावर लिहिले. एक तुलाच वेदना कळली, तू शोषित पीडित वर्गावर लिहिले. आजही भीती वाटते व्यवस्थेला, आजही भीती वाटते व्यवस्थेला, जर कुणी नामदेव ढसाळ कागदावर लिहिले. आजही भीती वाटते व्यवस्थेला, जर कुणी नामदेव ढसाळ कागदावर लिहिले. एक दुसरी छोटीशी कविता होते. इथे कुणाचाही भरोसा राहिला नाही, इथे कुणाचाही भरोसा राहिला नाही, सख्या बापाचाही भरोसा राहिला नाही. कुणावरही विश्वास ठेवू नकोस तू, कुणावरही विश्वास ठेवू नकोस तू, विश्वासू मनाचाही भरोसा राहिला नाही. तुला मारलं जातं, जाळलं जातं तरी तू शांत, तुला मारलं जातं, जाळलं जातं तरी तू शांत का? तुला स्वतःचाही भरोसा राहिला नाही. एक राहिला नाही. हा, कुणीतरी येईल मदतीला वाट पाहतेस, कुणीतरी येईल मदतीला वाट पाहतेस, माणूस सोड दगडाचाही भरोसा राहिला नाही, माणूस सोड दगडाचाही भरोसा राहिला नाही. तुझ्या अस्तित्वाला काट्यावानी लागल्या नजरा, तुझ्या अस्तित्वाला काट्यावानी लागल्या नजरा, आता काजळाचाही भरोसा राहिला नाही, आता काजळाचाही भरोसा राहिला नाही. जिजाऊ सावित्री माता राणी लक्ष्मीबाई आठवते का? जिजाऊ सावित्री माता राणी लक्ष्मीबाई आठवते का? स्त्री शक्तीचा जरासाही भरोसा राहिला नाही, स्त्री शक्तीचा जरासाही भरोसा राहिला नाही. मेणबत्त्या संपतील तुझ्यावरचा अन्याय नाही, मेणबत्त्या संपतील, मेणबत्त्या संपतील, तुझ्यावरचा अन्याय नाही. मिळेल कधी न्यायाचाही भरोसा राहिला नाही. मिळेल कधी न्यायाचाही भरोसा राहिला नाही. धन्यवाद.